नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज आपण वाचूयात भाग 26वा. नीच शकुनी, आम्हा भावांमध्ये भेदभाव पेरतोस काय? अरे आम्ही पाचही भाऊ म्हणजे तुला काय वाटलं? हा पहा माझा भाऊ, कुठल्याही युद्धात ज्यानं कधी पराभव स्वीकारलेला नाही असा श्रेष्ठ धनुर्धर अर्जुन, त्याला मी पणाला लावतो. द्युतात हरणारी माणसं दुसऱ्याला दोष देत असतात. <laughs> बरं का धर्मराजा, हे घे, टाकले फासे आणि हे बघ मी जिंकलो. पांडवांचा सेनापती महाशक्तिशाली भीम मी पणाला लावतो. <laughs> जिंकलो जिंकलो. आता काय उरलंय तुझ्याकडे? हा मी स्वतः हरलो तर मीही तुझा दास झालो म्हणून समज. <laughs> हे टाकले फासे आणि हे बघ, हा पहा मी जिंकलो. असं म्हणत शकुनीने फासे टाकले आणि तोही डाव जिंकून घेतला. जिंकलो जिंकलो, मी जिंकलो. दुर्योधन, दुशासन, मी जिंकलो. धर्मराज युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे पाचही बंधू आज माझे दास झाले आहेत. आनंदातिशयानं शकुनी बेहोश होऊन नाचू लागला. सभागृहात सर्वत्र जीवघेणी स्तब्धता पसरली होती. युधिष्ठिराजवळ आता काहीही उरलं नव्हतं. स्वतःलाही डावावर लावून तो कौरवांचा दास होऊन बसला होता आणि त्याला तर अजून एकही फासा टाकायची संधीच मिळाली नव्हती. हा डाव जिंकलो तर दुसऱ्या डावाचे फासे टाकायची संधी मिळेल आणि आपल्या मनासारखं घडेल, निदान गेलेलं परत मिळेल या आशेवर तो वेड्यासारखा डावावर डाव खेळत राहिला आणि परिणामी सर्वस्व गमावून स्वतःलाही हरवून बसला. धर्मराज, धर्मराज युधिष्ठिर, तुझ्याकडे अजूनही एक रत्न शिल्लक असताना तू स्वतःला गमावून बसलास, हे फार वाईट केलंस. पण निराश का होतोस? तुझ्याकडे अजून एक रत्न आहे ना? कुठलं रत्न? अधीर होऊन युधिष्ठिर म्हणाला.
तुझी प्रिय पट्टराणी, रूप सौंदर्य द्रौपदी, तिला लाव ना पणाला. हा हा डाव जिंकलास तर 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 तू जे जे हरलेला आहेस ते सर्व तुझं. गळाला लागलेल्या आमिषाला मासा सहज फडशी पडावा त्याप्रमाणे शकुनीनं दाखवलेल्या त्या प्रलोभनाला युधिष्ठिर तत्काळ बळी पडला. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले. जिचे कुंतळ निळसर लाटांसारखे दीर्घ आणि कुरळे आहेत, जिचे डोळे शरद ऋतूत फुललेल्या कमलपत्रासारखे सुंदर आणि विशाल आहेत, जी अत्यंत रूप गुणवती आहे, जिच्यासारखी पत्नी मिळावी हे प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं, अशी ती सुमध्यमा प्रियवंदा पद्मगंधा पांचाली, आम्हा पाचही भावांची प्रिय पत्नी द्रौपदी, हिला मी पणाला लावतो. असं करताना मला फार कष्ट होत आहेत, तरीही मी तिला पणाला लावतो. हा हा, समाजनाच्या समूहातून दुःखद सुस्कार सुमटला. धिक्कार, धिक्कार, लज्जास्पद, लज्जास्पद. सभाजन आपापसात कुजबुजू लागले. विदुराने तर डोकंच हातात घेतलं. दोन्ही हाताने डोकं गच्च धरून तो अस्वस्थपणे बसून राहिला. आतापर्यंत मिळालेल्या विजयानं पुरते चेकाळलेले दुर्योधनाचे भाऊ साधू साधू म्हणत शकुनीला उत्तेजन देऊ लागले. दुःशासन कर्णाकडे पाहत सहेतुक हसला. कर्णानंही त्याला तसाच हसून प्रतिसाद दिला. शकुनीलाही आता विजयाचा उन्माद चढला होता. कर्ण, दुःशासन आणि इतर सर्व कौरवांवर नजर फिरवत त्यानं फाशाला हात घातला. अजून द्रौपदी आहे तर हे घे, हे टाकले फासे. अरे अरे, जितिमेत्यव जितिमेत्यव, मी जिंकलो, मी जिंकलो दुर्योधन, मी जिंकलो. शाबास शाबास मामा. वीरासन घालून बसलेला दुर्योधन ताडकन उठून उभा राहिला. रात्रंदिवस माझ्या मनाला सलणार फार मोठं शल्य तुम्ही दूर केलं मामा. मला किती आनंद झालाय सांगू. <laughs> मय सभेत मला हसणारी, स्वतःला महाराणी समजणारी द्रौपदी आज माझ्या पायाची दासी झाली आहे. <laughs> तुमचं हे ऋण मी कसं फेडू मामा? आ <laughs> कुरूंची सर्व संपत्ती लुटून दिली तरी तुमचं हे ऋण फिटणार नाही मामा. जग जिंकल्याच्या आविर्भावात त्यानं उपस्थित सभाजनांवर दृष्टी फिरवली आणि महामंत्री विदुराकडे वळून तो म्हणाला, महामंत्री विदुर, माझ्या या दासांची प्रिय पत्नी लावण्य लतिका द्रौपदी कौरवांची दासी झाली आहे. तिला कौरवांच्या द्यूत सभेत घेऊन ये. तिला जाऊन सांग, म्हणावं कौरवांच्या वैभवशाली तोरण स्फटिका सभागृहात बसलेला तुझा स्वामी दुर्योधन तुला सेवेसाठी बोलावतो आहे. <laughs> मूर्ख दुर्योधन, तू काय बोलतो आहेस याची तुला शुद्ध तरी आहे का? तू द्रौपदीला नव्हे, तुझ्या सर्वनाशाला आमंत्रण देतो आहेस. कपट द्यूत जिंकलास म्हणून इतका हुरळून जाऊ नकोस. तू सर्वनाशाच्या काठावर उभा आहेस हे लक्षात ठेव. द्रौपदी मुळात दासी झालेलीच नाही. स्वतःला गमावल्यानंतर युधिष्ठिरानं तिला पणाला लावला आहे. युधिष्ठिराला तसं करायचा अधिकार नाही. प्रतिकामी, दुर्योधन ओरडला, तूच जाऊन द्रौपदीला घेऊन ये. या मूर्ख विदुराच्या बडबडण्याकडे लक्ष देऊ नकोस. तो आम्हा कौरवांचा नेहमीच द्वेष करतो. दुर्योधनाचा सारथी प्रतिकामी धन्याची आज्ञा घेऊन सभागृहाबाहेर पडला. आता इतका वेळ सुरू असलेली कुजबूज थांबून सभेत विषण्ण शांतता पसरली. इंद्रप्रस्थाची महाराणी द्रुपद राजकन्या द्रौपदी कौरवांच्या सभेत फरा फरा ओढत आणली जाणार होती की काय? भयभीत होऊन जो तो एकमेकांकडे पाहू लागला. प्रत्येकाच्या डोक्यावर संभाव्य संकटाचे भयावह ढग लोंबकळू लागले. हे द्यूत आहे की पांडवांना नेस्तनाबूत करायचं कटकारस्थान? पितामह महाराज धृतराष्ट्र काहीतरी बोलतील, तो अनर्थ थांबवतील म्हणून सभाजन अपेक्षेने त्यांच्याकडे पाहू लागले. इतका वेळ काय जिंकलं, आणखी काय जिंकलं म्हणून पुन्हा पुन्हा विचारणारा धृतराष्ट्र प्रापण्यांची उघडझाप करत अस्वस्थपणे बसून होता.
पितामह भीष्मांचं मस्तक अतिवृष्टीमुळे देठ मोडलेल्या कमल पुष्पासारखं खाली झुकलं होतं. काहीतरी शोधत असल्याप्रमाणे त्यांची दृष्टी जमिनीवर खेळली होती. द्रौपदीला बोलवायला गेलेला प्रतिकामी परत आला आणि युधिष्ठिराजवळ जाऊन उभा राहिला. युधिष्ठिराला उद्देशून तो म्हणाला, महाराजा, महाराणी विचारते आहे, महाराजानं आधी कोणाला पणाला लावलं, स्वतःला की महाराणीला? प्रतिकामी युधिष्ठिराला विचारत होता, परंतु युधिष्ठिर काहीच बोलला नाही. मस्तक बधीर झाल्याप्रमाणे तो सुन्न बसून होता. आज्ञाभंग झालेला पाहताच दुर्योधन संतप्त झाला. मूर्ख प्रतिकामी, महाराजा कोणाला म्हणतोस? आता तो माझा एक दास आहे हे तुला माहित नाही का? असाच परत जा आणि तिला घेतल्याखेरीज परत येऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. तिथं बसून गोष्टी करायला ती काय पिंजऱ्यातली मैना आहे की काय? तिला म्हणावं, काय पांडित्य पाजळायचं असेल ते इथं येऊन पाजळ. तुझे ते मधुर बोल जरा आम्हालाही ऐकू दे. प्रतिकामी पुन्हा महालाबाहेर पडला. पुन्हा तीच जीवघेणी स्तब्धता पसरली. पाचही पांडव वाचा काढून घेतल्याप्रमाणे मूक होऊन बसले होते. द्रौपदीच्या महालाकडे गेलेला प्रतिकामी त्याच पावली परत येऊन दुर्योधनासमोर उभा राहिला आणि म्हणाला, सभेत उपस्थित असलेल्या महाभागांकडून महाराणीला आपल्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे महाराजा. शिवाय महाराणी एक वस्त्रा. सर्व सभेला उद्देशून तो बोलत होता. कुलस्त्रीनं अशा स्थितीत सभेत यावं यालाच आर्यधर्म म्हणायचं का, असं महाराणीने विचारलं आहे महाराजा. प्रतिकामीचा स्वर काहीसा दृढ वाटत होता. कदाचित त्यालाही त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असावं. पितामह आणि महाराज धृतराष्ट्र यांच्याकडे अपेक्षेनं पाहणारे सभाजनांचे डोळे आता खाली वळले. द्रौपदीचा प्रश्न प्रतिकामीच्या मुखातून त्यांच्यापर्यंत पोहोचला होता, परंतु त्याचं उत्तर द्यायला कोणाचंही मस्तक वर झालं नाही की कोणाची जीभ उचलली नाही. मान खाली झुकून जो तो स्तब्ध बसून होता. काही सांगू नकोस, दुर्योधन ओरडला. इथं यायला तिला कशाची एवढी लाज वाटते आहे? 5 जणांशी रममाण होणाऱ्या स्त्रीला लज्जा तरी असते का? ती असेल तशी तिला घेऊन ये. जा, ही माझी आज्ञा आहे म्हणून सांग. परंतु प्रतिकामी जागचा हलला नाही. तो म्हणाला, महाराणीला काय सांगू महाराजा?
दुःशासन, हा मूर्ख प्रतिकामी भीमाला घाबरतो आहे. तूच जा आणि कौरवांच्या त्या सुगंधी दासीला इथं घेऊन ये आणि तशी येत नसेल तर फरफटत आण. पांडवांकडे बोट दाखवत तो पुढे म्हणाला, हे माझे दास आहेत. माझ्या आज्ञेशिवाय ते काय करणार आहेत? <laughs> दुःशासनाला एवढं पाठबळ पुरेसं होतं. आज्ञेची वाट पाहताच आज्ञाधारक कुत्र्यासारखा दुःशासन उत्साहानं उठला आणि द्रौपदीच्या महालाकडे निघून गेला. सभागृहात पूर्ववत जीवघेणी स्तब्धता पसरली. आता घडणार होतं ते अटळ होतं. पितामह भीष्म, महाराज धृतराष्ट्र हे सुद्धा ते थांबवू शकणार नव्हते. थांबवता आलं असतं तर ते यापूर्वीच काहीतरी म्हणाले असते, पण ते काहीच बोलले नाहीत की इच्छा असूनही बोलू शकले नाहीत. काहीच कळेनासं झालं होतं. नीचा, नीचा, सोड, सोड मला. द्रौपदीच्या त्या आर्त शब्दांनी संपूर्ण सभेचे लक्ष प्रवेशद्वाराकडे ओढलं गेलं. एक वस्त्रात द्रौपदीचा केश कलाप मुठीत धरून दुःशासन तिला ओढून आणत होता. एका हातानं खांद्यावरून खाली आलेलं वस्त्र छातीशी लपेटून घेत दुसऱ्या हातानं ती दुःशासनाशी लढत होती. सर्व शक्ती एकवटून त्याला विरोध करत होती. त्याच्या हातून सुटण्यासाठी धडपडत होती. परंतु दुःशासनाच्या पाशवी शक्तीपुढं तिचं बळ कमी पडत होतं. मी एक वस्त्र आहे, अशा स्थितीत सभाजनांसमोर सुटून जाण्याचा प्रयत्न करत ती पुन्हा पुन्हा त्याच्यावर ओरडत होती. एक वस्त्रा असलीस काय आणि विवस्त्र असलीस काय, तू द्युतात जिंकलेली दासी आहेस. <laughs> खदखदा हसत दुःशासन म्हणाला आणि मुठीत गच्च धरलेला केश कलापाला हिसडा देऊन त्यानं द्रौपदीला पुढे ढकललं. वीरांनी, विद्वज्जनांनी भरलेली ती सभा आपल्याकडेच पाहत असल्याचं दिसताच द्रौपदीनं लज्जातिशयानं जमिनीवर अंग टाकून दिलं. अनेकांच्या तोंडून दुःखद सुस्कारे बाहेर पडले. सर्वांची मस्तकं मोडल्याप्रमाणे खाली गेली. आणि पुढे.